या जिल्ह्याचे संवेदनशील जिल्हा अध्यक्ष आदरणीय संतोषरावजी हंबर्डे साहेब, या जिल्ह्याचे आमदार माजी जिल्हा अध्यक्ष आमचे दादा आदरणीय राम पाटील रातोळीकरजी, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले नायगाव विधानसभेचे लोकप्रिय आमदार माझे सहकारी माझे मित्र.
माजी मुख्यमंत्री आणि नवनिर्वाचित खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, माजी मंत्री आणि आमचे मार्गदर्शक माननीय डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर साहेब, आमदार राम पाटील रातोळीकर साहेब, आमदार राजेशजी पवार साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर संतोषरावजी हंबर्डे, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, सुभाषरावजी साबणे, गोविंदांना केंद्रे, अविनाशजी घाटे, आपल्या भागाचे ज्येष्ठ नेते भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष आणि लोकसभेचे प्रमुख व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, प्रदेशाचे सचिव देवीदासराव राठोड, राजेशजी देशमुख कुंटूरकर, बालाजीराव बच्चेवार, श्रावण पाटील बेलवंडे, सरचिटणीस डॉक्टर माधवरावजी उच्चेकर, देगलूरचे अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर, बिलोलीचे अध्यक्ष चंद्रशेखर पाटील सावळीकर यांचा आता नुकताच प्रवेश झाला. ते आमचे सहकारी मित्र शिवाजीराव देशमुख कळेगावकर, आदरणीय मिसाळे गुरुजी, रामरावजी नाईक, प्रदेशाचे सदस्य उमाकांतरावजी गोपछेडे, उमेशराव जाधव आळीकर, देगलूरचे अध्यक्ष प्रशांत दासरवाड, माजी अध्यक्ष अशोकराव गंधपवाड, संतोष धारलावार, अशोक कांबळे, किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष शिवाजीराव कनकट्टे, भूषण पाटील अंबुलगेकर, दीपक शहाणे, सादिकभाई मरखेलकर, मंगल देसाई अलूरकर, गोविंदरावजी बोडके, शांताराव पाटील, श्रीनिवासजी नरवाडे, शंकररावजी काळे, संतोष पाटील, आज ज्यांचा वाढदिवस आहे ते दिगंबर कोरवार, माजी नगराध्यक्ष विजय कुंचनवार, जिल्ह्याचे विस्तारक गंगा प्रसाद येनावार, इंद्रजी तुर्मे, अशोकराव साखरे, तालुका अध्यक्ष महिला मीनाक्षीताई बिराजदार, सुनीताताई कमटलवार, प्रीती चारिकवार, जयश्रीताई मुनग्रतवार, राधिकाताई पटवारी, पळसकरताई, चव्हाणताई, मेरगेवाताई, कुलकर्णीताई, नरोटताई, मीराताई सवनोट, मंचावर उपस्थित सर्व नेते मंडळी यांनी आज प्रवेश केला ते सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनी. 1 वाजताचा कार्यक्रम होता, आता जवळपास 5:30, 4:30, 4:45 वाजलेले आहेत आणि आपल्या सर्वांना चव्हाण साहेबाचं आणि दादाचं मार्गदर्शन ऐकायचं, त्याच्यामुळं मी अधिक आता आपल्या दोघांमध्ये उभा राहणार नाही. परंतु माझ्या संदर्भाने जे काही चर्चा झाली त्या संदर्भातला खुलासा त्या ठिकाणी निश्चितपणाने करणार आहे. मला पक्षाने दुसऱ्यांदा उमेदवारी दिली आणि माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल या देशाचे पंतप्रधान आणि जगाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, त्या देशाचे नेते अमितभाई शहा, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नड्डा साहेब, या महाराष्ट्राचे आपले लोकप्रिय नेते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, केंद्रीय नेतृत्व आणि राज्य नेतृत्वातले सर्व नेत्यांचे मनापासून मी जाहीर आभार मानतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी दुसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी देऊन आपली सेवा करण्याची संधी या ठिकाणी दिली.
खरं तर खूप लेखाजोखा या ठिकाणी मांडण्यासारखा आहे, परंतु वेळेचं भान ठेवून मी अधिक काही या ठिकाणी बोलणार नाही. चव्हाण साहेब, मी आतापर्यंत या देगलूरला किमान 30 पेक्षा अधिक वेळेस येऊन गेलो. कुठलाही कार्यक्रम असेल, कोणत्याही कार्यक्रम कार्यकर्त्याने हाक मारली तर शिळवणीपासून असेल की कान्या कोपऱ्यामध्ये या भागामध्ये एवढा संपर्क मी केलेला आहे. मागच्या निवडणुकीमध्ये जवळपास 23,500 मताधिक्य आपण सगळ्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिलेला. त्याची जाणीव ठेवून या मतदारसंघामध्ये जे जे काम करता येईल तो करण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न मी केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं, गेल्या 30 वर्षा 35 वर्षापासून मागणी असणारा आणि न सुटलेला प्रश्न केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून आपण निवडून गेल्याच्या नंतर नांदेड देगलूर बिदरचा रेल्वे मार्गाचा प्रश्न आपण मार्गी लावला आणि 2552 कोटी रुपये त्या रेल्वे मार्गाला मंजूर करून आणले. maharashtra सरकारचा जो 50% वाटा होता तो वाटा देखील 750 कोटीचा maharashtra सरकारने उचललेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, डॉक्टर अजित गोपछडे साहेब असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने या कामाला प्रत्यक्षात सुरू करण्यासाठी आमचा निश्चितपणाने प्रयत्न राहणार आहे. गोजेगावकर साहेबांनी उल्लेख केला उदगीर देगलूर ते येसगीपर्यंत रस्त्याचा. परवाच्या कार्यक्रमामध्ये आदरणीय गडकरी साहेबांनी 1000 कोटी रुपयाची घोषणा या कामासाठी केली. एवढंच नाही तर उदगीर ते देगलूरच्या कामाचे टेंडर देखील निघालेले असं या ठिकाणी जाहीरपणानं सांगणार आहे. अतिशय मोठा नॅशनल हायवेचा रस्ता तो या ठिकाणी होणार आहे. करंजखेड ते हाणेगावच्या रस्त्याचा, औरादच्या रस्त्याचा आपण उल्लेख केला. आपण परवा जर यादी बघितली असेल तर maharashtra सरकारने हायब्रिड ॲन्युइटीच्या यादीमध्ये करंजखेड ते औरादच्या रस्त्याचा उल्लेख केलेला आहे आणि त्याच्यासाठी देखील मला वाटते 160 कोटी रुपयाची तरतूद maharashtra सरकारच्या वतीने केलेली आहे. अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्नाच्या संदर्भात मी सातत्यानं पाठपुरावा केलेला आहे, अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. परंतु लोकसभेचा मतदारसंघ एवढा मोठा आहे, 1250 गाव आहेत, 10 नगरपालिका आहेत, एक महानगरपालिका आहे. तेवढं करत असताना अनेक गावं याच्यापासून वंचित राहिली असतील, पण याचा अर्थ जी गावं वंचित राहिली त्यांना निधी देऊ नये असं होत नाही. कदाचित ती दुसऱ्या टर्मसाठी शिल्लक राहिलेली असतील. त्याच्यामुळे आपण उदार अंतःकरणाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माफ करू. आपण येणाऱ्या निवडणुकीत आदरणीय मोदी साहेबांना देशाचं पंतप्रधान करण्यासाठी, ही निवडणूक मोदी साहेबांची आहे, आपल्या सर्वांना मोदी साहेबांना मतदान करायचं आहे. आपण सर्वजण मोदी साहेब सगळीकडे उभं राहू शकत नाही, म्हणून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्यांचा प्रतिनिधी म्हणून या मतदारसंघामध्ये उभा केलेला आहे. या कमळाला मत म्हणजे आदरणीय मोदी साहेबांना मत आहे आणि आपण सर्वांनी कमळाला मतदान करून मला सेवा करण्याची संधी द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय श्रीराम.